नमस्कार तुमच्या सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती परत एकदा स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ आपला फार स्पेशल होणार आहे, कारण आपण करणार आहे गणपती डेकोरेशनची संपूर्ण तयारी. आता आमच्या कॉलेजमध्ये गणपती बसणार आहे, तर त्याचं संपूर्ण डेकोरेशन आम्ही एक आठवड्या आधीपासूनच चालू करतोय. आणि डेकोरेशनसाठी आता माझ्या हॉस्टेलमध्ये आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून ते डेकोरेशन करतोय आणि कशा प्रकारचं डेकोरेशन करतोय ते तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. आमच्या टीमचे सगळ्यात कारकून मेंबर दिव्या दळवी. आणि या ठिकाणी हे जे बॉक्स आहेत ना, मिठाईचे बॉक्स आहेत, आता बेस्ट आउट ऑफ वेस्ट याच्यामधूनच आम्ही काहीतरी करणार आहे. आणि हा खूप मोठा असा या ठिकाणी पुठ्ठा आहे आणि सगळं काही हॉस्टेलमध्येच करतोय आम्ही. अजून एक आठवडा तरी आहे आमच्याकडे, त्याच्यामध्येच आम्हाला सगळं डेकोरेशन करायचं आहे. विथ आमची क्लिनिकल पोस्टिंग पण आहे, ते सगळं करून आम्हाला हे सगळं करायचं आहे. बघूया आता कसं होईल. तिकडे बघा ते मेंबर्स कसे फुलं बनवत आहेत, त्याच्यापासून संपूर्णपणे प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही काय बनवताय नेहा, सांग बरं जरा.
पान बनवतोय, पान माळामध्ये टाकण्यासाठी.
हे हिरव्या कलरचे याच्यापासून याला ते आकार देणार आणि याच्यापासून ते हे बनवणार, फुलं बनवणार, सॉरी पानं बनवणार.
हे दा हे केलेले आहेत, हे दाखव.
काहीच न करणारे मेंबर्स बघा. आणि हे बघा मानसी,
गाईज, मला जायचं होतं आगमनाला. ओके, आज सतरा ऑगस्ट आहे, मला आगमनाला जायचं होतं, पण ही जी जी कॅमेऱ्याच्या मागे आहे ती ती नाही बोलती.
ही आमची नेहा सतत काही ना काहीतरी नवीन नवीन प्रयोग करत असते. या ठिकाणी आम्ही आता लगदा भिजवतोय आणि ह्या लगद्यापासून आम्ही गणपती बनवणार आहे. तर लगदा आता आदल्या रात्रीच आम्ही दुपारचा भिजवतोय, म्हणजे चोवीस तास तो दुसऱ्या दिवशीपर्यंत भिजेल आणि त्याच्यापासून मग आम्ही गणपती बनवायला स्टार्ट करणार. सो अभी हम बना रहे हैं झुंबर. गणपतीच्या वरती जे आपण काही लटकवणार आहे त्यासाठी आम्ही आता झुंबर बनवणार आहे. तर त्यासाठी खूप मोठा असा पुठ्ठा सर्क्युलर शेपमध्ये मी कापून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता तो सेट करायचा आहे. आणि पुढे नंतर मग त्याच्यावरती आम्ही आता एक मंडला आर्ट काढणार आहे. थोडीशी व्हाईट म्हणजे ब्राऊन कलर देऊन त्याच्यावरती व्हाईट डिझाईन काढण्याचा एक प्लॅन आहे छोटासा. तर बघूया आता ते फायनली ते झुंबर कसं बनतं आहे गणपतीच्या वरती, एकदम मस्त दिसेल ते. आणि गाईज या डेकोरेशनचा जो फायनल लुक असणार आहे तो खूप सुंदर असणार आहे. तर नक्की तुम्ही व्हिडिओ हा जो व्लॉग आहे कम्प्लिटली पहा आणि कॉलेजचे व्लॉग देखील नंतर येणार आहे. तर आगामी येणाऱ्या व्हिडिओंसाठी तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आता अष्टविनायकची जी आपल्या यावर्षीची जी थीम आहे त्यासाठी सगळे आठ गणपती आम्ही हाताने बनवलेले आहेत. तर आता थोडंफार काम झालेलं आहे आपलं. या ठिकाणी अष्टविनायकचे गणपती ज्या ठिकाणी आपल्याला सेट करायचे आहेत, गणपती पण रेडी आणि त्याचा सेट पण, आणि थोडेसे फुलं वगैरे हँडमेड काढून घेतलेले आहेत. पेंटिंगचं काम देखील नेहाने केलेलं आहे बऱ्यापैकी.
ते वाटलं पाहिजे पण नचा.
आणि सुवर्ताची देखील या या ठिकाणी डेकोरेशनमध्ये खूप चांगल्या प्रकारची हेल्प झालेली आहे. आता तुम्ही पाहू शकता, हे बघा मस्तपैकी झुंबर आपलं बनलेलं रेडी आहे. आता हे झुंबर फक्त बाप्पाच्या वरती आपल्याला सेट करायचं आहे.
तर गाईज, नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो आपला फार इंटरेस्टेड असणार आहे. त्याच्यामध्ये आपण कॉलेजमध्ये मस्तपैकी डेकोरेशन सेट करणार आहे. सगळ्यांनी अपकमिंग व्लॉगसाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. चॅनल को सबस्क्राईब कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए. मिलते हैं अगले.